दरम्यान भाजपच्या Chandrarao Taware यांनी Ajit Pawar यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. ते उद्या काटेवाडीचे पोलीस पाटीलही होतील असं त्यांनी म्हटलंय. घरात एवढी पदं असून सुद्धा आता चेअरमन पद हवंय. माळेगाव कारखाना निवडणुकीतल्या एंट्रीवरून त्यांनी टोला लगावला. बारामतीतल्या माळेगाव साखर कारखाना निवडणूक प्रचाराची शुक्रवारी सांगता सभा पार पडली. यावेळी सहकार बचाव शेतकरी पॅनलचे प्रमुख Chandrarao Taware यांनी Ajit पवारांवर जोरदार हल्लाबोल केला. तुमच्या घरात 3 खासदार 2 आमदार आहेत, तरी देखील तुम्हाला आता कारखान्याचं चेअरमन पद पाहिजे असं म्हणत त्यांनी घणाघात केला. खासदारकी आमदारकीच्या निवडणुकीच्या वेळी माझं वय दिसत नाही, मात्र कारखान्याची निवडणूक लागली की माझ्या 85 वर्षांच्या वयाचा मुद्दा काढतात. उद्या त्यांच्या काटेवाडी गावचे पोलीस पाटील देखील Ajit Pawar होतील असा निशाणा Chandrarao Taware यांनी साधला.
तोपर्यंत त्यांना गरज होती खासदारकीच्या आमदारकीच्या निवडणुकीला माझ्या वयाचं त्याला द्यायला झालं. त्या वय 85 वर्ष माणसाला कशाला घेते बरोबर? तोपर्यंत मी त्याला बाबा नाही म्हणत होतो त्याच्याबरोबर जाऊन चेअरमन व्हायला, तोपर्यंत माझं वय चालत होतं. मी नाही म्हणजे गाडीची वयाची गाठ म्हणजे 85 वय झाले, थांबायला पाहिजे. अहो आता काय बोललो, तुमच्या घरात 3 खासदार 2 आमदार एवढी पदं असताना तुम्ही कारखान्यात चेअरमन व्हायला गेला, काय सांगायचं?